नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. मोदींनी राज्यात प्रचार केलेल्या अठरा जागांपैकी चौदा जागांवर भाजप पराभूत. ठाकरे म्हणतात मोदींशी शत्रुत्व फायद्याचं. इंडिया आघाडीचं ठरलं, सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत, पण योग्य वेळी योग्य पाऊल उचलण्याचं दिला सूचक विधान. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Joe Biden यांच्याकडून पंतप्रधान मोदींना शुभेच्छा. मोदींच्या विरोधात जनादेश मिळालाय, मतदारांच्या इच्छेचा विचार केला जाईल. इंडिया आघाडीच्या बैठकीनंतर मल्लिकार्जुन खरगेंचं महत्त्वाचं विधान. केंद्रीय मंत्री Narayan Rane आज मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची घेणार भेट. Devendra Fadnavis आज दिल्लीला जाण्याची शक्यता, मोदी शहांची घेणार भेट. Manoj Jarange Patil रायगडावर दाखल, आठ तारखेपासून करणार पुन्हा आंदोलन सुरू. कोल्हापूर जिल्ह्यात मान्सूनचे दमदार आगमन, काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस. उकाड्यापासून मुंबईकरांना दिलासा, मान्सून पूर्व पावसाला सुरुवात, आठ तारखेपासून मान्सून होणार दाखल. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा ABnine TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.